नमस्कार. आता इकडे माहीला अक्षयची खूपच आठवण येत असते. कधी जाऊन अक्षयला भेटते, अक्षयला मिठी मारते असं तिला वाटत असतं. ती अक्षयच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेली असते. अक्षयशिवाय तिचं काहीच चालत नसतं. कधी एकदाची अक्षयला भेटते याचाच ती सारखा विचार करत असते. आणि शेवटी ती अक्षयला भेटण्यासाठी मुकादमांच्या घराच्या बाहेर येते आणि विचार करत असते, मी रमाला तिची जागा परत देऊन मी चूक तर नाही ना केली. आणि तेवढ्यात अक्षय हा बाहेर रमा रमा अशा हाका मारत बाहेर येतो. आता माही घाबरते आणि माही म्हणते, अक्षय तर इकडेच येतोय, काय करू मी आता. आता लगेच माही ही पळत जाते तिथे आणि सुकत घातलेले कपडे असतात त्यातली एक स्कार्फ काढते आणि ती आपल्या डोक्यावर घेते आणि अक्षय हाका मारत तिथेच येतो. आणि माही ही मागून लगेच त्याला म्हणते, अहो. आणि अक्षय लगेच मागे बघतो आणि आपली रमा असते. आता अक्षय खूपच खुश होतो. अक्षय धावत येऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो, अगं रमा तू इथे काय करतेस? अगं मी तुला घरभर शोधलं, कुठे होतीस तू? अगं माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तर इकडे आपली रमा ही वरती टेरेसवर असते आणि ती तेवढ्यात खाली येते आणि घराच्या बाहेर येते आणि बाहेर येऊन बघते तर काय, माही आणि अक्षयने एकमेकांना मिठी मारलेली असते. ते बघून रमाला खूपच वाईट वाटतं आणि ती म्हणते, माही माही इथे कशाला आली आता? मला तर म्हणाली तू बोलवल्याशिवाय मी येणार नाही, तू मला बोलव तरच मी येईन, आणि आता ही आली कशाला इथे? हिचं तर अक्षयवर प्रेम नाही ना जडलं आहे, हिला अक्षय आवडायला तर नाही ना लागला आहे, असा आता रमा विचार करते. तिला आणि अक्षयला एकत्र बघून रमाला खूपच वाईट वाटत असतं आणि माहीचा राग पण आलेला असतो. मी न बोलवता ही इथे आलीच कशी आणि माझ्या अक्षयला हिने मिठी मारलीच कशी, म्हणून रमाला खूप तसा राग पण आलेला असतो आणि वाईटसुद्धा वाटत असतं. कारण रमा नसताना तिची जागा माहीने घेतली होती आणि तिने आपल्या घराला आणि आपल्या अक्षयला व्यवस्थित सांभाळलं होतं. माही अक्षयला कामाचा बहाणा सांगते आणि त्याच्यापासून लांब पळते आणि हळूहळू अशी गेटच्या बाहेर येत असते. तेवढ्यात अक्षयला वाटतं की ती आता घरात गेली म्हणून अक्षय घरात येतो आणि माही ही घरी जायला निघाली असते. तेवढ्यात मागून रमा येते आणि माहीला हाक मारते, माही थांब. आता माही घाबरते आणि रमा येऊन माहीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, मी सांगितलं होतं ना इथे यायचं नाही, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची आणि अक्षयला मिठी मारायची? अगं तुला किती वेळा सांगितलं आहे, जर आपण दोघी एकत्र असं दिसलो ना किंवा तू सुद्धा कुणाला दिसलीस ना तर प्रॉब्लेम होईल, कारण आपण दोघी सेम दिसतो. अगं तू का समजून घेत नाहीयेस? आणि तुला एक प्रश्न विचारू का, तू अक्षयच्या प्रेमात तर नाही ना पडलीस? तुला अक्षय आवडू तर नाही ना लागला आहे? तेव्हा आता माही काहीच बोलत नाही. रमा म्हणते, गप्प का बसलीस? तुझ्या गप्प बसण्याचा अर्थ मी काय घ्यायचा? तू इथे कशासाठी आली होतीस ते मला सांग. आता माही काहीच बोलायला तयार होत नाही. तेव्हा रमा म्हणते, कळलंय मला, म्हणजे तुला अक्षय आता आवडू लागला आहे, पण एक गोष्ट अक्ष-, लक्षात ठेव, अक्षय फक्त आणि फक्त माझा आहे, तो कधीच तुझा होऊ शकत नाही. त्याने की तो तुझ्यासोबत राहिला असला तरी त्याचं फक्त आणि फक्त या रमावर प्रेम आहे, हे तू सुद्धा बघितलं आहेस. त्यामुळे तू असं नको ते काहीही विचार करू नकोस. आपण चांगल्या मैत्रिणी आहोत ना, मैत्रिणीच राहूया. आता माहीला ती खूप काही सुनावते आणि घरी येते आणि माहीसुद्धा तिच्या घरी निघून जाते. आणि माही घरी आल्यावर विचार करते, रमा तू कितीही काही बोल पण मी अक्षयवर प्रेम करणं सोडणार नाही, तो मला आवडतो म्हणजे आवडतो.
तर आता रमाला सुद्धा झोप लागत नसते माहीच्या वागण्यामुळे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.